विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील आकलन सूचना पालन हा घटक अभ्यासणार आहोत. इयत्ता तिसरी चौथी M T S B T S Manthan Shreya किंवा पाचवीला नवोदयची तयारी करणारे असतील, नवोदय स्कॉलरशिपची सैनिक स्कूलची तयारी करणारे जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठीची ही तासिका आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नव Navodaya, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या आम्ही तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली आकलन सूचना पालन तिसरी चौथी M T S B T S बुद्धिमत्तेची तासिका आहे. तर चला, त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे आपण अभ्यासूया. या ठिकाणी एक वर्णमाला दिलेली आहे, वेगळीच वर्णमाला आहे. काय वर्णमाला ही? ग र स प भ स ट न थ त द ग घ र स प त ळ ही वर्णमाला आहे. दिलेल्या वर्णमालेत सर्वात कमी वेळा आलेले अक्षर कोणते? सर्वात कमी वेळा आलेले. आता ग कुठं कुठं आले? इथे एक ग आहे, त्याच्यानंतर ग आहे का इथं? हे इथं एक ग आहे हो का? त्याच्यानंतर ग आहे का? नाही. ग किती वेळेस आले? दोन वेळेस आले. त्याच्यानंतर र, र किती वेळेस आले पहा, र एक, त्याच्यानंतर र हो का इथे एक, दोन, दोन वेळेस र आले. स हे इथे एक स आहे, इथे एक स आहे, त्याच्यानंतर स हो का इथे एक आहे. स हे तीन वेळेस आलेलं आहे. स किती वेळेस आलेला आहे? तीन वेळेस आलेला आहे. त्याच्यानंतर प, हे प इथे एक आहे, त्याच्यानंतर प प प प प हो का इथे एक आहे, दोन वेळेस प आलेला आहे. त्याच्यानंतर भ, भ किती वेळेस आलेला आहे? इथे एक, एकच वेळेस आलेला आहे भ. ट किती वेळेस आलेला आहे? हे ट इथे एक वेळेस आलेला आहे, त्याच्यानंतर ट नाही, हे एक वेळेस आलेला आहे. ट किती वेळेस आलेला आहे? इथे एक. तर पहा, त्याच्यानंतर ट किती वेळेस आले? एक वेळेस आले. न किती वेळेस आले? इथे एक आहे, त्याच्यानंतर हे एकच वेळेस आहे न. त्याच्यानंतर थ. आता आपल्याला काय करायचे, फक्त पर्यायातले बघा. ग किती वेळेस आले? दोन वेळेस आले. र किती वेळेस आले? दोन वेळेस आले. ग इथे एक आलेला आहे, त्याच्यानंतर इथे एक आले ग, दोन वेळेस आले. र किती वेळेस आले? हे र इथे एक आलेला आहे आणि इथे एक दोन वेळेस र आलेला आहे. स किती वेळेस आलेला आहे? स तीन वेळेस आलेला आहे. तर भ किती वेळेस आले? भ एकच वेळेस आले. भ किती वेळेस आलेला आहे? एकच वेळेस आले. मग सर्वात कमी वेळा आला अक्षर कोणता आहे? तर भ आहे. तर तसं तर आपल्याला ट आहे, न आहे, पण पर्यायामध्ये आहे का ते? नाही. पण उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. भ हे किती वेळेस आलेलं आहे? एक वेळेस आलेला आहे. ग दोन वेळेस आले, र दोन वेळेस आले, स तीन वेळेस आलेला आहे आणि भ हे एकच वेळेस आलेला आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पेपरमध्ये असं तुम्हाला वरच्या बाजूला त्याची वर्णमाला दिलेली असते आणि त्याच्या खाली प्रश्न असतात, पण इथं आपल्याला वरचं दिसत नाही म्हणून आपण प्रत्येक वेळेला ती लिहिली जाते आपल्या तासिकेमध्ये. बरोबर आहे. पुढचा प्रश्न काय आहे? दिलेल्या वर्णमालेत ग नंतर र, दिलेल्या वर्णमालेत ग नंतर र असे किती वेळा आलेले आहे? आता ग नंतर र म्हणले की गर जिथं तयार होऊ लागलाय असं किती वेळा झालेलं आहे? तर वर्णमाला घ्या. ग र स प भ स ट न थ त द ग घ र स प त आणि ळ. तर ग नंतर र किती वेळेस आले? हो का, इथं एकदा ग र तयार झाला. त्याच्यानंतर ग आधी शोधा. ग कुठं आहे? हे इथं आहे. त्याच्या पुढं र आलाय का? नाही. हे घ आलाय मध्ये पुन्हा र आलाय, म्हणजे हे एकच वेळेस झालेलं आहे. किती वेळा आलेला आहे? एकच वेळेस आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन एकच वेळेस आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे.
त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? दिलेल्या वर्णमालेत न च्या मागे लागलीच ट हा वर्ण किती वेळा आलेला आहे? पहा, न च्या माग हे न, त्याच्या माग ट म्हणजे ट न, ट टरबुजाचं न बाणाचं असं किती वेळा आलेलं आहे, किती वेळा आलेलं आहे हे आपल्याला शोधायचे. वर्णमाला काय? ग र स प भ स ट न थ त द ग. द झाल्याच्या नंतर थ त द ग घ र स प त आणि ळ आणि ळ. तर ट न हा शब्द किती वेळा तयार झाला आहे? ट न च्या पाठी न च्या मागे लागलीच ट म्हणजे ट न असं आलं पाहिजे. ट कुठं आहे आधी बघा, ट कुठं आहे? हे ट इथं आहे, हो का, ही एक वेळ झालेला आहे. त्याच्यानंतर ट कुठं आहे? ट नाहीची एकच वेळेस ट आहे, म्हणजे किती वेळा? एक वेळा. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? एक वेळा तयार झाले आलेला आहे. न च्या मागं लागलीच लगेच ट एक वेळा आलेला आहे, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक. एक वेळा आले मग उत्तर एक, पर्याय एक आलं. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक चार. दिलेल्या वर्णमालेत ग नंतर लागलीच स हा वर्ण किती वेळा आलेला आहे? दिलेल्या वर्णमालेत ग नंतर लागलीच स, पहा ग नंतर स हा वर्ण किती वेळा आलेला आहे, म्हणजे ग स असं किती वेळा झालेला आहे म्हणते या वर्णमालेत. वर्णमाला काय? ग र स प, ग र स प, भ स ट न, भ स ट न, थ त द ग घ र स प त ळ. तर पहा आपल्याला ग स किती वेळा झालं म्हणते, ग र आहे इथं, येणार नाही इथं. ग झाले की लगेच स, ग कुठं आहे आणखी? हे ग, त्याच्यानंतर स आले का? नाही, एक वेळेस नाही इथं, म्हणजे उत्तर काय असेल? शून्य. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. पर्याय कोणता असेल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल.
शून्य वेळा आलेलं आहे. ग नंतर लगेच स असं किती वेळा आलेलं आहे? शून्य वेळा आलेला आहे. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. ज्यांचं आलेलं आहे त्या सर्वांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक पाच का आहे? प्रश्न क्रमांक पाच आपल्यासाठी, दिलेल्या वर्णमालेत स प हे किती वेळेस आलेले आहे? स प वर्णमाला काय? ग र स प भ स ट न थ त द ग घ र स प. आपल्याला काय म्हणते प्रश्न? स प हा असं किती वेळेस आलेला आहे म्हणते. तो का इथे एक आहे स प आणि इथे एक वेळेस आहे स प. किती वेळेस आलेला आहे? नंतर त्याच्या आहे का कुठं? सच नाही. सच आहे का? नाही. स प किती वेळेस आलेलं आहे म्हणते त्याने. आलं तर पहा, स प असं किती वेळा आलेला आहे? दोन वेळा आलेला आहे. किती वेळा आलेला आहे? दोन वेळा. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक चार, दोन वेळा आलेलं आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहा. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? दिलेल्या वर्णमालेत ट हा वर्ण किती वेळेस आला आहे? दिलेल्या वर्णमालेमध्ये ट हा वर्ण किती वेळेस आलेला आहे? ग र स प भ स ट न थ त द ग घ र स आणि प. तर या ठिकाणी आपल्याला ट हा वर्ण किती वेळेस आलेला आहे? ट किती वेळेस आलेला आहे? कुठं कुठं ट आहे? इथं एक वेळेस आलेला आहे, हे एक. त्याच्यानंतर ट कुठं आहे? नाही, एकच वेळेस आलेला आहे. ट किती वेळेस आलेला आहे? एक वेळेस आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. एक वेळा आलेला आहे. किती वेळा आलेला आहे? एक वेळा आलेला आहे. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न.
दिलेल्या वर्णमालेत दा सॉरी दिलेल्या वर्णमालेत द हा वर्ण किती वेळेस आलेला आहे? वर्णमाला का आहे? ग र स प, ग र स प. त्याच्यानंतर काय आहे? भ स ट न, भ स ट न, थ त द ग घ र स प त ळ. तर पहा, द हा वर्ण किती वेळेस आलेला आहे? द कुठं कुठं आहे? The the किती वेळेस आलेला आहे? इथं आहे का द? नाही हो का, इथं एक वेळेस द आहे, एकच वेळेस आहे. द किती वेळेस आलेला आहे? एक वेळा आलेला आहे. किती वेळा आलेला आहे? एक वेळा आलेला आहे. उत्तर काय असेल? द हा वर्ण एक वेळेस आलेला आहे. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. प्रश्न क्रमांक आठ का आहे? प्रश्न क्रमांक आठ, दिलेल्या वर्णमालेत त हा वर्ण किती वेळेस आलेला आहे? आता वर्णमाला आपल्याला ग र स प भ स ट न थ त द ग घ र स प त ळ. पहा, त हा वर्ण किती वेळेस आलेला आहे? त हा वर्ण किती वेळेस आलेला आहे? त कुठं कुठं आहे? त आहे का इथं एक वेळेस आलेला आहे. त्याच्यानंतर हे इथं एक वेळेस आलेलं आहे. त किती वेळेस आलेला आहे? दोन वेळा आलेला आहे. किती वेळाला आलेला आहे? दोन वेळा आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. त हा वर्ण दोन वेळेस आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? विद्यार्थी मित्रांनो, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. तर चला विद्यार्थी मित्रांनो, Navodayawalla हे ॲप आपलं आलेलं आहे. त्या ॲपवरती तुम्हाला वेगवेगळे कोर्स पाहायला मिळतील, फ्री मटेरियल आहे, चाचण्या आहेत सोडवायला तिथं फ्रीमधल्या, सो बरंचसं तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. तर ते जर डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करा. त्याची त्या ॲप डाउनलोड करायची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, त्यावरून तुम्ही सर्वांनी तो डाउनलोड करून घ्या व त्याचा भरपूर फायदा घ्या. चला या ठिकाणी पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहूया.
पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? दिलेल्या वर्णमालेत र हा वर्ण र हा वर्ण किती वेळेस आला आहे? दिलेल्या वर्णमालेत र, वर्णमाला काय? ग र स प भ स ट न थ त द ग घ र स प त ळ. आपल्याला काय म्हणतं, र हा वर्ण किती वेळेस आलेला आहे? र कुठं कुठं आलेला आहे? एक इथं एक र आलेला आहे, इथं एक वेळेस, त्याच्यानंतर र हे का इथं एक वेळेस आलेला आहे दोन, म्हणजे र हा वर्ण दोन वेळा आलेला आहे. किती वेळा आलेला आहे? दोन वेळा आलेला आहे. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. उत्तर दोन, पर्याय क्रमांक दोन. आलं का? का अवघड आहेत का हो प्रश्न? किती सोपे आहेत पहा. वर्णमाला तुम्हाला दिलेली असते, इथं दिलेली नाही म्हणून आपण लिहितोय सतत, इथं वरच्या बाजूला दिलेली असते, ती आपल्याला पाहायची आणि त्याच्यानुसार सोडवायचं. चला पुढचा प्रश्न, पुढचा आणि आजच्या तासिकेतला शेवटचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक दहा का आहे? दिलेल्या वर्णमालेत ळ हा वर्ण किती वेळेस आलेला आहे? ळ हा वर्ण किती वेळेस आलेला आहे? ग र स प भ, ग र स प भ, त्याच्यानंतर स ट न थ, स ट न थ, स ट न थ, त द ग त थ त, त झाल्याच्या नंतर द आहे, द ग घ, घच्या नंतर र स प त ळ, र स प त ळ. तर ह्याच्यामध्ये काय म्हणतं, ळ हा वर्ण किती वेळा आलेला आहे? ळ कुठं आहे पहा, ळ कुठं कुठं आलेला आहे? ळ ळ एकच वेळेस आलेला आहे. ळ हा वर्ण किती वेळा आलेला आहे? तर एक वेळा आलेला आहे. किती वेळा आलेला आहे? एक वेळा आलेला आहे. एक वेळा आलेला आहे. ळ हा वर्ण किती वेळा आलेला आहे? एक वेळा आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक दोन. आलं का लक्षात? ळ हा वर्ण एक वेळा आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. विद्यार्थी मित्रांनो, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. Navodayawalla ॲप हे जर आपण डाउनलोड करून घेतलेलं नसेल तर डाउनलोड करून घ्या. आपल्याला त्या ठिकाणी बरंचसं असं काही आपल्याला त्या ठिकाणी आहे. प्रत्येक घटकनिहाय सराव चाचण्या आहेत, नवोदय सराव पेपर आहेत, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याला टच करून तुम्ही हे करा. तिसरी चौथी M T S B T एसच्या सराव पेपर आहेत. तर चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.